इचलकरंजीत मनसेच्या वतीनं मंत्री पाटील यांचा निषेध, इचलकरंजीकरांची माफी मागावी. भाजपाचे नेते मंत्री हर्षवर्धन पाटील यांची इचलकरंजीबद्दलची जीभ घसरली याचा मनसेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. गांधी पुतळा चौकात निदर्शने करण्यात आली. हर्षवर्धन पाटील हे भाजपाचे नेतृत्व करणारे असले तरी इचलकरंजीबद्दल केलेल्या विधानाचा आम्ही निषेध करत आहोत. वेळीच त्यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी, अन्यथा मनसे स्टाईलने निषेध करू असा इशारा देण्यात आलाय.
सांगली जिल्हा वाळवा येथे झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांची जीभ घसरली व त्यांनी इचलकरंजी शहर हे पाकव्याप्त काश्मीर आहे अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य केलं. तरी इचलकरंजीवर या नात्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. लवकर संयमी असणाऱ्या इचलकरंजीकरांची माफी मागावी असा इशारा देण्यात आला. दरम्यान मनसे शहर अध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, उपतालुका अध्यक्ष शहाजी भोसले, उपतालुका अध्यक्ष मनोहर जोशी, उपतालुका अध्यक्ष दीपक पोवार यांनी मंत्री पाटील यांच्याबाबत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी उपशहराध्यक्ष ऋषिकेश मराठे, उत्तम पाटील, राजेश माळी, सचिन माने, उत्तम गुरव, अर्जुन माळी, अरुण माळी, सौरभ सपकाळ, विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्ष सचिन दरिबे, तालुका अध्यक्ष ऋषिकेश पाटील, वीसे शहराध्यक्ष रोहित कोटकर, उपशहराध्यक्ष उमेश दरिबे, प्रतीक सावंत, सौरभ साळुंखे, किरण माळी यांच्यासह महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.